आलं जाळायला.
ए कुंबरे, झाली का नाही तुमची तयारी हा गणपतीची? अरे भाई, अलंकार साऊंड सिस्टीम बुक केलाय. कुठला अलंकार? हे तुमची पोरं घेऊन ये नाचायला. आणि हो, गौतमी पाटलाचा कार्यक्रम सुद्धा ठेवणार आहे या वर्षी. हे म्हंटल परसाद खायला तर येतच जावा रोज. काय तुमचे आलं काय काहीच होत नाही तुमच्याकडनं दरवर्षी मोठ्या वाचताना उघड्या. जाऊन दे, चल येऊ काय? ए तू पण ये रे.
हा दरवेळेस आपली जाळतो माहिती का? मला काय माहित नाही, या वर्षी आपल्या मंडळामध्ये पुण्यामधला सगळ्यात महागडा डीजे वाजलाच पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
अध्यक्ष, आपल्या मंडळाचं तेवढं बजेट नाही.
ते काय मला माहित नाही. शेवटच्या दिवशी आपल्या सगळ्या पोरांना घेऊन त्याच्या डीजे मध्ये नाचायचा, पण राडा आपल्याच पोरांचा झाला पाहिजे.
तुम्हाला इथं काय बोलवलं माहितीये का? रात्री तुम्हाला बोलवलं तर तुम्ही आले नाही. मंडळाची काल मिटिंग झाली, प्रत्येक कार्यकर्त्यांनी 10-10 हजार रुपये वर्गणी काढायची असं ठरलं आहे आणि आजच जमा करायचं, कळलं का?
हा संध्याकाळी करून टाकतो. तुमचा शब्द म्हणजे नाही पाडत आम्ही कधी.
ए आक्या, तू पण दे.
किती अध्यक्ष?
10,000.
ए बाबा, एक काम कर, तू 500 दे फक्त. हा उठ, चल. याला पैशाचं नाव काढलं की लगेच.